बलुचिस्तानची राजधानी असलेल्या क्वेट्टा शहरातील पोलीस प्रशिक्षणार्थी केंद्रामध्ये सोमवारी रात्री साडे अकराच्या सुमारास दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये साठ जण मृत्युमुखी पडले आहेत, तर एकावन्नच्या आसपास जखमी झाल्याचे वृत्त आहे. सोमवारी रात्री साडे अकराच्या सुमारास काही दहशतवादी वसतिगृहातील प्रवेशद्वारातून आत शिरले. त्यांनी सुरुवातीला दोन स्फोट घडवून आणले आणि त्यानंतर अंदाधुंद गोळीबार करत अनेक प्रशिक्षणार्थी पोलिसांना लक्ष्य केले. गोळीबारापासून स्वतःला वाचवण्यासाठी काही प्रशिक्षणार्थींनी इमारतीवरून उडी मारली. यातच एकावन्न जण जखमी झाले, तर तिघांची प्रकृती अधिक गंभीर असल्याचे शक्यता आहे. काही स्थानिक वृत्तपत्रांच्या माहितीनुसार या दहशतवाद्यांनी काही प्रशिक्षणार्थींना ओलीस धरून ठेवल्याचीही शक्यता आहे. पोलीस आणि दहशतवादी यामध्ये झालेल्या चकमकीमध्ये तीन दहशतवादी ठार झाले आहेत, तर दोन पोलिसांना वीरमरण पत्करावे लागले आहे. तर दुसरीकडे या संपूर्ण प्र वसतिगृहामध्ये सहाशेच्या आसपास पोलीस प्रशिक्षक राहत असल्याची शक्यता आहे. यामधल्या दोनशे जणांची सुटका करण्यास पोलिसांना यश आले आहे. या संपूर्ण घटनेबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.